तर नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? तर माझं चालू आहे स्वयंपाकाचं, स्वयंपाक बनवणं चालू आहे. तर म्हटलं सर्वात आधी भाजी करून घ्यावी आणि नंतर मग पोळ्या, आणि पटकन पटकन स्वयंपाकसुद्धा होऊन जातो. तर इथं भाजी करायला घेतली आहे. तर आज शाही पनीर बनवायचं आहे. सुरळकरांना शाही पनीर खायची इच्छा झाली होती, तर म्हटलं ठीक आहे, तर साहेबांची इच्छासुद्धा पूर्ण करूयात. तर मी बनवायला घेतलं आहे शाही पनीर. आधी पनीरचे जे काप आहेत ते तळून घेतलेत, शालो फ्राय करून घेतलेत. त्याच तेलामध्ये तेल थोडं कमी करून आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे. तर आता याला छान फ्राय होऊ द्यायचं आहे मला आणि त्यानंतर मसाला टाकून घेणार आहे. तर शाही पनीरचा मसालाच घेऊन आलेले होते ते, आणि तर तो दुधामध्ये भिजवून घेतलेला आहे आणि त्याआधी टमाटर प्युरी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि ते शिजवून घेणार आहे. तर आमच्याकडे मस्त असं काम चालू होतं, मस्त असं याच्यासाठी म्हणते लाईटीचं काम चालू होतं, नळाचं काम चालू होतं आमच्या. तर त्यामुळे मग लाईट बंद आणि दिवसभर सगळे काम त्याच्यामध्येच जात होतं. तर मग म्हटलं नको, सध्या आता जे काम चालू आहे तेच काम करूयात. म्हणजे घरामध्ये काही कामं चालू असली असलीत ना तर मग सुचतसुद्धा नाही काय करायला घ्यावं आणि काय करावं. आणि सोबतच माझे लग्नाचे ब्लाऊजसुद्धा घेतलेले होते मी बाहेरचे, तर ते सुद्धा पूर्ण करणं चालू आहे. तर म्हटलं आधी यामध्ये आपण आपलं काम हे काम करून घेऊयात पूर्ण, एकाच इकडे थोडं लक्ष देऊया आणि नंतर मग बाकीचे कामं जे आहेत ते करायला घेऊयात. तर आता थोडं काम कमी झालेलं आहे, ते ब्लाऊज शिवण्याचं थोडंच राहिलेलं आहे. तर मग म्हटलं चला आता आपलं व्हिडिओकडे ल थोडं लक्ष देऊया, व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर मग आज व्हिडिओ करायला घेतलात आणि तुमच्याशी बोलते. तर मधामधामध्ये आमच्याकडचं वातावरणसुद्धा खराब होतं, व्हायरल चालू आहे इकडे लहान मुलांवर. जसं सांगितलेलं होतं मी तुम्हाला, गालफुगी आहे इकडे, व्हायरल लहान मुलांवर जास्त आहे मोठ्यांच्यापेक्षा. तसं वातावरणसुद्धा बदलतं आहे, कधी ऊन कधी थंडी पडते, तर त्यामुळे सुद्धा तब्येती ज्या आहेत त्या खराब होत आहेत. तर तुमच्याकडचं वातावरण कसं आहे हे मला नक्कीच सांगाल आणि कुठून माझे व्हिडिओ बघताय हे सुद्धा नक्कीच सांगाल. आणि जेवढे काही लोकं बघतायत ना तेवढ्यातच मी खूप आनंदात आहे. असं नाही की मला भरपूर लोकांनी बघितलंच पाहिजे, कारण बघा थेंब थेंब तळं साचं असं म्हणतात, एकदमच तळं साचत नाही, त्याला थोडं साचायला वेळ लागतो आणि फॅमिलीसुद्धा मोठी व्हायला थोडी वेळ लागते. आणि हे मला माहिती आहे. कंटिन्यू जर याच्यामध्ये आपण काम करत राहिलं तर ते होतेच, पण माझ्या ह्यानं ते शक्य होत नाही आणि जसं जसं शक्य झालं ते मी करतेच, प्रयत्न काही सोडत नाही. तर असोत, इकडे माझी भाजी पूर्ण झालेली आहे आणि आता करायला घेणार आहे पोळ्या. आणि आज आमचे नळंसुद्धा आलेले आहेत, तर मला माझे मिस्टर मदत करतायत. नळं आल्याच्या नंतर घाई असते आणि त्यांना वेळ मिळाला तेव्हा ते मला मदत करतात. कुठलंही काम असो ते त्यांना वेळ मिळाला की ते मदत करतात मला. चटका बसला काय?
यस.
आ, काय काय
कायला का म्हणजे तुला उचलते का हे काही? दोन शब्द प्रेमाचे भारी जातात कायमचे.
लग्न केल्यावर वारी जाते का?
येस.
नाही करायला पाहिजे होतं ना.
जाऊ दे आता, बरोबर आहे.
मग कोणावर दोष देता या गोष्टीचा दादूजी बाबा?
अगं सरका बाजूला.
अहो या गोष्टीचा दोष कोणावर देता बरं तुम्ही? आई बाबावर? ए त्यांचं असं आहे की मला लग्न करायचं नव्हतं, मग काय करायचं होतं? तर त्यांना तुम्हीच त्यांना विचारा की तुम्हाला त्यांना काय करायचं, काय करायचं होतं दादूजी बाबा?
आई मला सांग मला.
तुला सांगू काय सांगू माही तुला?
मी हे भरून झालं आणि ते झाडून लाडलं मग ते मग ते ना.
बर भर मग बर मग. तर असा माझा मुलगा मदत करतोय, माझा नवरा मदत करतोय कामामध्ये. तुमच्याकडे कोण कोण मदत करतोय मला नक्कीच सांगाल.
बाबा धरू नका आता, धरू नका, धरू नका. याला लाकडे आता, याला लाकडे.
आता नाही का? ओके आहे. चल मग घरात चल मग. चल चल मग घरात चल चल. हा चल. सरक बाजूला.
तर चला या सगळेजण जेवण करायला. आणि मस्त असा सासूबाईंच्या साडीचा माझ्या ड्रेस आहे हा, हे बघा. आणि मला साड्यांचे ड्रेसच खूप आवडतात घालायला. माझ्या घरी काय होतं माहिती आहे का, माझ्या मोठ्या जाऊबाई, माझ्या सासूबाई आणि माझी आई आणि इकडच्या सा जाऊबाईसुद्धा खामगाववाल्या, ह्या सगळ्या जणी अशा साड्या त्यांच्या थोड्या जुन्या झाल्या आहेत की मला कामी लावून देतात की हे घे साडी, तू हिचा काही तू हिला काही वाया घालशील नाही, म्हणजे हिला कामी लावशील. आणि मग त्यांच्या साड्या मी घेऊन येते आणि मस्त छान छान ड्रेस शिवते आणि मला आवडतात असे ड्रेस घालायला. तर हे आईच्या साडीचा ड्रेस आहे. तर माझ्या चालू होत्या पोळ्या करणं आणि पोळ्या करून झाल्याच्या नंतर घेतलं दोघांनी जेवण करून आणि जेवण करून झाल्याच्या नंतर त्यांना थोडं अजून कामी लावलं. तर बघा कुठलं काम केलं. तर हे मशीन थोडीशी ते खोलून याचे नट काढून थोडी मागं त्या साईडला घेणार आहे, म्हणजे ते जे रिंग आहे ते व्यवस्थित टाईट बसेल. तर आता ती रिंग लूज होऊन राहिली आणि मशीनला बघा माझ्या धूळ किती बसली, तर ती लूज होऊन राहिली म्हणून अशा पद्धतीनं माझा नवरा ते करून देत आहे. तर माझ्या मशीनची रिंग जी आहे ती थोडी लूज झाली होती आणि लूज झाल्याच्यामुळे ती अशी आवाज देते. थोडा चालवली मशीन की मग आवाज देत होती आणि चालवताना थोडी स्पीडनं जात नव्हती. तर मग त्यांनी मला ती ही जी इलेक्ट्रिक मशीन आहे ती थोडी खोलून मागं सरकवून दिली आणि मग त्याला रिंग लावल्याच्या नंतर ती व्यवस्थित झाली. आणि हे करणं गरजेचं होतं कारण मला बाहेरचे कामं घेतले होते आणि ते टाईमावर द्यायचे होते. तर म्हटलं जेवण झाल्याच्यानंतर आधी काम करायला हे घेऊयात आणि नंतर मग बाकीचे कामं होतील. तर त्यांना हे करून मागितलं मी. आणि हे काम जे आहे ते मलासुद्धा जमतं, पण ते जे टाईट नट करायचे असतात ना ते लवकर होत नाहीत माझ्या ह्याने, म्हणून मला ते मदत करतात. तर बघा हे असं टाईट करून घेतलेलं आहे आणि मग हे लूज झालेलं होतं.
धन्यवाद मला माझी मशीन दुरुस्त करून दिल्याबद्दल.
काही नाही, जास्तीत जास्त पाचशे रुपये झाले.
हं? पाचशे रुपये? ये बाय, ठोकठाकच तर केलं नसतं. एवढ्याचे पाचशे रुपये का?
मग काय तर ते आउट झाली होती ना मशीन.
आऊट येऊट नव्हती झाली, ती रिंग जी आहे थोडीशी लूज झाली होती. तर हे कारागीर मला पाचशे रुपये सांगतायत. आम्ही सर्व्हिसिंगचे पाचशे रुपये देतो.
सर्व्हिसिंगमध्ये काय, फक्त ते ऑइल टाकतात.
ऑइल टाकतात त्यातला एखादा.
माझ्याकडे त्याचा पर सर्व्हिसिंगला मी दोनशे रुपयात करून देतो.
हं. <laughs> मी नवीन सर्व्हिसिंगवाला शोधला.
काही आहे अर्धवट काम.
ठीक आहे, मग पुढच्या वेळेस आता तुम्ही करून द्या.
म्हणजे एवढं मेजर काम तुमचं चांगलं करून दिलं तरी असं आहे.
हो का? पाचशे रुपये जास्त नाही झाले? पाचशे रुपयाची माझी कमाई नाही आहे.
साडेचारशे द्या. दोन तीन ब्लाऊज शिवले की झाले तुमचे वसूल.
दोन तीन ब्लाऊजाचे नाही, एकाच ब्लाऊजचे आहे, पण तरी आम्ही, माझा नवरा आहे, मला लहान मुलं आहे, घर सांभाळावं लागतं, तर थोडे कमी करा. बघा आता या कारागीरला सांगते मी धन्यवाद माझी मशीन चांगली करून दिल्याबद्दल.
आहे चड्डी तर घाल.
आणि तिकडे बॅक साईडला तो स्वराज म्हणतोय की माझा व्हिडिओ काढ, आणि व्हिडिओमध्ये त्याला घेतला तर म्हणते पोलीस काढ.
पोलीस का V V J C B.
हां बस, V M बस, जे सी बी, दुसरं काहीच नाही आहे. तर चला.